हाय फ्रेंड्स, तुम्ही कधी Matki Bhat खाल्लाय का? नाही खाल्ला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. अगदी मस्त अशी रेसिपी आहे. सर्वात प्रथम आपल्याला मटकी, मटर, तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. कांदा, टमॅटो, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घ्यायची आहे आणि एका कुकरमध्ये मी तेल तापत ठेवून त्यात जिरे, मोहरीची कढीपत्त्याची फोडणी दिली, त्यात कांदा परतून घेतलेला आहे, टमॅटो परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये आपल्याला लसूण आल्याची पेस्ट टाकायची आहे, मीठ, हळद, आपले घरगुती मसाला आणि मटकी टाकून चांगले परतून घ्यायची आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये तांदूळ ॲड करून त्यालाही चांगले परतून घ्यायचे आहे. त्यावर मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि कुकरचे आपल्या 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. असा मस्त असा आपला भात तयार आहे. एन्जॉय.